नमस्कार, मी उज्ज्वला, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण एकदम खुसखुशीत अशी कोथिंबीर वडी बनवून घेतोय. त्यासाठी एक वाटी पोहे इथे मी मिक्सरला बारीक पावडर करून घेतलेले. कोथिंबीरच्या 2 गड्ड्या इथे निवडून चांगल्या 2-3 पाण्याने धुवून घ्यायच्या आणि नंतर ना एखाद्या कॉटनच्या कपड्यावरती फॅनखाली आपल्याला कोथिंबीर पूर्ण सुकवून घ्यायची, म्हणजे पाणी जे असतं ते पाणी पूर्ण सुकलं पाहिजे आणि कोथिंबीर पूर्ण अशी ड्राय झालेली पाहिजे. त्यानंतर ना इथे कोथिंबीर आपल्याला चिरून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, कोथिंबीरची वडी करताना आपल्याला कोथिंबीर जास्त बारीक किंवा जास्त मोठी अजिबात चिरायची नाही, तर अशी मीडियम आपल्याला चिरून घ्यायची आहे. इथे कोथिंबीर आपली चिरून झालेली आहे. त्यानंतर ना आपल्याला त्यामध्ये आता आपण इथे बेसन पिठाचा वापर करणार नाही आहे, तर इथे आपण घरातल्याच पिठांचा वापर करतोय. तर इथे कोथिंबीर आपली चिरून झालेली आहे. पोह्यांची जी पावडर आपण बनवून घेतली होती ती आपल्याला घालायची आहे. अर्धी वाटीपेक्षा थोडंसं कमी आपल्याला तांदळाचं पीठ यामध्ये घालायचं आहे आणि एक वाटी आपल्याला ज्वारीचं पीठ घालायचं आहे. ही पीठं घातल्याच्या नंतर ना आपल्याला मसाले यामध्ये घालून घ्यायचे. तर यामध्ये तुम्ही लाल तिखट, हळद, हिंग, धने पावडर, जिरी पूड एवढंच तुम्हाला मसाले यामध्ये घालायचे. ओवा घालून घ्या. पांढरे तीळ मात्र तुम्ही इथे भरपूर घालू शकता. त्यानंतर ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये बडीशेप घालू शकता, जिरी घालू शकता, धने पण तुम्ही इथे घातला तरी चालेल. मी थोडेसे धने घालून घेतलेले. चवीप्रमाणे आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे आणि सगळं व्यवस्थित आपल्याला हे कोथिंबीरमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं या पद्धतीने. ह्या अशा पद्धतीने आपल्याला एकदम मोकळी सुटसुटीत कोथिंबीर झाली पाहिजे. राहिलेला मी पोह्यांचं जी पावडर होती तीसुद्धा मी यामध्ये घालून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून हलक्या हाताने आपल्याला हे सगळं मळून घ्यायचं आहे. जसं आपण पीठ मळतो अगदी तसंच आपल्याला, पण जास्त जोर लावून मळायचं नाही, तर हलक्या हाताने मळून घ्यायचं. जास्त जोर लावून जर तुम्ही कोथिंबीरसाठी पीठ मळून घेतलं वडीसाठी, तर कोथिंबीरची वडी पोकळ न होता चिवट होते, म्हणजे अशी चिवट होते, तिला पोकळपणा येत नाही. जर तुम्हाला असं वाटलं की पिठाचं प्रमाण कमी आहे तर तुम्ही नंतरनं थोडंसं ज्वारीचं पीठ यामध्ये घालू शकता. पण कोथिंबीरची वडी बनवताना पिठाचं प्रमाण कमी ठेवायचं आहे आणि कोथिंबीरचं प्रमाण पिठापेक्षा डबल टिब्बल ठेवलं तरी चालेल, पण पीठ कोथिंबीरपेक्षा कमी घालायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपण पीठ इथे घेतलेलं आहे मळून. जास्तही कडक मळू नका आणि जास्तही पातळ मळू नका. पातळ मळली तर वडी तुमची पाहिजे तशी कुरकुरीत होत नाही. टन्नक जर पीठ तुम्ही कडक मळलं तर वडी तुमची खुसखुशीत न होता जरासं अशी कडक होऊ शकते. नंतर ना 2 पळ्या तेल घालायचं आणि परत एकदा आपल्याला मळून घ्यायचं आणि डायरेक्ट वड्या करायच्या. कोथिंबीरची वडी बनवत असताना आपल्याला हे एकदा पीठ घालून आपण बेस मळून घेतला की आपल्याला ते लगेच वड्या उकडायला ठेवायच्या असतात, ते भिजत वगैरे काहीच ठेवायचं नसतं. हाताला तेल लावायचं आणि वड्या इथे बनवून घ्यायच्या. आता रोल बनवताना, कोथिंबीरची वडी बनवताना रोल जरासा जाड बनवायचा आणि असा लांबट बनवायचा नाही, तर असा छोटासा या पद्धतीने रोल बनवून घ्यायचा. तर अशा पद्धतीने आपण इथे बाकीच्या पिठाच्या सगळे रोल इथे बनवून घेतलेले. रोल बनवून घेतला की एखाद्या चाळणीला तुम्ही उकडायला ठेवताना त्यावरती एखादं कापड ठेवा, नाहीतर चाळणीला तेल लावून मग वड्या त्यावरती ठेवा, म्हणजे काय होतं वड्या चिटकणार नाही. कढईमध्ये पाणी घालून चाळणी ठेवलेली, झाकण ठेवून आपल्याला अगदी 10 मिनिटांमध्ये मीडियम गॅसवरती ह्या वड्या उकडल्या जातात. तर इथे बघू शकता 10 मिनिटांनंतर वड्या छान उकडल्या गेलेल्या. आता आपण ह्या वड्या गार करायला ठेवणार आहे. एखाद्या फॅनखाली किंवा हवेवरती तुम्ही ह्या वड्या गार करायला ठेवायच्या. गार पडल्याशिवाय आपल्याला ह्याच्या वड्या कटही करायला घ्यायच्या नाही आणि तळायला सुद्धा घ्यायच्या नाही. जर तुम्ही गरम गरमच वड्या कट केल्या तर काय होईल, तुमच्या वड्या व्यवस्थित पडणार नाही, पण तळल्याच्या नंतरनं त्या खूप तेलकट होतील, तेलामध्ये विरघळू शकतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे कुरकुरीत येणार नाही, म्हणजे वडी तुमची व्यवस्थित तळली जाणार नाही. पूर्ण गार पडल्याच्या नंतरनं त्याला असा एक कडकपणा येतो आणि नंतरनं वडी इथे तळून घ्यायची. तुमच्या अंदाजानुसार तुम्ही इथे वडी पातळ जाड अशी कट करू शकता या पद्धतीने आणि हलक्या हाताने आपल्याला ही वडी चिरून घ्यायची, म्हणजे तिचा भुगा वगैरे काही होणार नाही. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी इथे वड्या कट करून घेतलेल्या आहे. तेल गरम करायला ठेवलं होतं, मीडियम असं तेल गरम झालं की आपल्याला त्यामध्ये कोथिंबीरची वडी घालून घ्यायची. लक्षात ठेवा, तेल थोडंसं चांगलं तापून द्या आणि मग वडी घाला. जर तेल तुमचं तापलेलं नसेल आणि तुम्ही जर कोथिंबीरची वडी त्यामध्ये घातली तर 100% तुमची कोथिंबीरची वडी जी आहे ना ती तेलामध्ये विरघळली जाईल, पूर्ण तेल तुमचं खराब होईल. तर तेल चांगलं तापून द्या आणि मग तेलामध्ये वड्या सोडा. थोड्याशा तळल्या गेल्या की गॅस थोडासा बारीक करा आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्या. थोडासा सोनेरी कलर हलकासा आला की वड्या छान अशा तळून घ्यायच्या, निथळून घ्यायच्या झाऱ्यामध्ये आणि एखाद्या तुम्ही पेपरवरती किंवा एखाद्या कॉटनच्या कापडावरती ठेवू शकता. म्हणजे काय होतं, एक्स्ट्राचं जे तेल आहे ते तुमचं निघून जाईल. तर याच पद्धतीने आपण इथे बाकीच्या वड्यासुद्धा तळून घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता अजिबात वडी जी आहे ना ती तेलामध्ये विरघळलेली नाही आहे, तेल खराब झालेलं नाही, छान तिला पोकळपणा आलेला आहे आणि मस्त अशी ती कुरकुरीत तळली गेलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे राहिलेल्या बाकीच्या वड्यासुद्धा इथे तळून घेतलेल्या आहे. तुम्ही आता पुढे इथे बघू शकता छान अशी कुरकुरीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वडीला लगेच असं कळतंय की ती पोकळ झालेली, खुसखुशीत झालेली, कुरकुरीत झालेली आहे. कारण वडीवर तुम्ही बघू शकता, तुम्ही वडीचा मधला जो भाग आहे ना तो तुम्हाला इथे दिसू शकतोय की ती कशी पोकळ झालेली आहे आणि कुरकुरीत सुद्धा ती झालेली आहे. खायला चिवट नाही आहे, टणक नाही. सहज अशी हातामध्ये घेतली तर तिचा भुगा होतो, इथे तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने ना आज आपण बेसन पिठाचा वापर न करता ज्वारीचं पीठ, तांदळाचं पीठ आणि थोडेसे पोहे वापरून आपण आज इथे मस्त अशी कुरकुरीत पौष्टिक अशी आपण इथे कोथिंबीरची वडी बनवून घेतलेली आहे. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.